आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ या योजनेची सुद्धा घोषणा केली आहे. खरं तर अर्थसंकल्पातच ही योजना जाहीर करण्यात आलेली होती, मात्र याचा उल्लेख आता एकनाथ शिंदे यांनी Ladka Bhau Yojana असा केलेला आहे.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल.
ही योजना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अशी होती, ज्या अंतर्गत विद्यार्थ्यांना बारावी उत्तीर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांना दरमहा सहा हजार रुपये, तसंच I T I आणि डिप्लोमा धारक विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये दरमहा दिले जाणार आहेत. नेमकी ही योजना काय आहे, याची पात्रता काय आहे जाणून घेऊया. युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत सरकारच्या संकेतस्थळावर राज्यभरातील काही आस्थापना, काही कारखाने किंवा कंपन्या ज्यांना रोजगारासाठी उमेदवार हवे आहेत अशांची भरती करू शकतं. ही प्रशिक्षण योजना आहे आणि या प्रशिक्षण योजनेअंतर्गतच बारावी, I T I धारक, डिप्लोमा, पदवी किंवा पदव्युत्तर विद्यार्थ्यांची भरती केली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत एक संकेतस्थळ तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये किंवा ज्या माध्यमातून रोजगार देणारे आणि ज्यांना रोजगार हवा आहे म्हणजे असे उमेदवार सुद्धा जोडले जाणार आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र यातलं सगळ्यात महत्वाचं जे आहे म्हणजे यातला जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ही योजना विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणासाठी आहे किंवा त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी आहे. सहा महिन्यांसाठीचं हे प्रशिक्षण असेल आणि या दरम्यानच सरकार विद्यार्थ्यांना स्टायपंड सुद्धा देणार आहे. आता यात बारावी, I T I, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले जे इच्छुक उमेदवार आहेत हेच ऑनलाईन नोंदणी जे आहे ते करू शकणार आहेत. त्यानंतर उमेदवाराचं जे किमान वय आहे ते अठरा वर्ष हवं, तसंच कमाल वय पस्तीस वर्ष हवं. तसंच संबंधित उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, त्याच्याकडे आधार क्रमांक असावं, तसंच त्याच्याकडे बँक खातं असावं जे आधारशी संलग्न असलं पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला ज्या आस्थापना आणि ज्या कंपन्या यासाठी नोंदणी करणार आहेत त्यांना सुद्धा काही पात्रता आहे किंवा त्यांना सुद्धा काही अटी शर्ती सरकारने ज्या आहेत त्या लागू केलेल्या आहेत, ज्यानुसार संबंधित कंपनी किंवा आस्थापना ही तीन वर्ष जुनी असावी, तसंच संबंधित आस्थापना किंवा कंपनी किंवा कारखाना किमान वीस रोजगार त्यांनी दिले पाहिजेत अशी सुद्धा सरकारची अट आहे. कंपनीने किंवा आस्थापनेने कौशल्य, रोजगार, उद्योजकता या विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असली पाहिजे. तसंच वेगवेगळ्या ज्या सर्टिफिकेट्स आहेत, प्रमाणपत्र जे आवश्यक आहेत या उद्योगांसाठी किंवा या कंपन्यांसाठी, ती सुद्धा संबंधित कंपनीकडे असली पाहिजे. आणि सरकार जे विद्यावेतन देणार आहे त्याचा कालावधी सहा महिन्यांचा असणार आहे. जर विद्यार्थी शिक्षण घेत असेल, म्हणजे एखादा बारावीचा विद्यार्थी असेल आणि तो पुढचं शिक्षण घेत असेल आणि सोबतच त्याने या प्रशिक्षणासाठी जर अर्ज केला तर त्याला मात्र विद्यावेतन जे आहे ते लागू होणार नाही.